नंतर महाराजांनी एक गुरु शिष्याचे उदाहरण सांगितले. एक गुरु शिष्य होते, त्यांना पलीकडच्या तीराला जायचं होतं. त्या शिष्याजवळ 1 रुपया होता आणि पलीकडच्या तीराला आल्यानंतर शिष्य गुरूंना म्हणाला, गुरुजी आपल्याजवळ 1 रुपया होता म्हणून आपण या तीराला येऊ शकलो, म्हणून पैसाच श्रेष्ठ आहे असे महाराजांनी सांगितले. सांगितले की नाही? बचत गट सांगितले की नाही? सर्वजण बोलत जा, सांगितले की नाही? पण त्याच्या पुढे काय झाले ते यांनी सांगितलेच नाही. त्याच्या पुढं काय झालं ते मी सांगते. पलीकडच्या तीराला गेल्यानंतर शिष्य म्हणाला, गुरुजी आपल्याजवळ 1 रुपया नसता तर आपण त्याच काठाला बसून राहिलो असतो, म्हणून पैसाच श्रेष्ठ आहे. त्यावेळेस गुरुजी म्हणाले, नाही शिष्या, तुझ्याजवळ 1 रुपया होता तरी सुद्धा आपण या तीराला येऊ शकलो नाही, पण ज्या वेळेस तू त्या 1 रुपयाचा त्याग करायचं ठरवलं, तो 1 रुपया तू नावाडाला द्यायचा ठरवला, नवे नवे तो 1 रुपया तू नावाडाला देऊन टाकला, त्याच वेळेस आपण या तीराला येऊ शकलो. म्हणजे पैशाच्या संग्रहात सुख नाही, पैशाच्या त्यागात सुख आहे. आणि त्याग म्हणजेच परमार्थ, त्याग म्हणजेच पुण्य. मग काय श्रेष्ठ आहे? एक अत्यंत श्रीमंत व्यक्ती आजारी पडला, मुलांनी दवाखान्यात नेले. मुलांनी सांगितले, डॉक्टर साहेब किती पैसे लागले तरी चालेल, फक्त पेशंट वाचला पाहिजे. डॉक्टर प्रयत्न करायला तयार आहे, मुलं पैसे खर्च करायला तयार आहे, पण शेवटी डॉक्टरांनी सांगितले, आता माझे इलाज संपले, आता तुमच्या पदरी जेवढं काही पुण्य असेल तेच तुमच्या कामी येईल. मग सर्वांनी पैशाचा घमेंड सोडून दिला आणि भगवंताचा धावा सुरू केला. देवाला नवस करायला सुरुवात केली. देवा तुला पितळाचा घंटा अर्पण करेन, पण पेशंट बरा कर. देवा तुला चांदीच्या पादुका अर्पण करेन, सोन्याचा मुकुट अर्पण करेन, भरजरी पोशाख अर्पण करेन, पण पेशंट बरा कर. देवा माझ्या जवळचं सर्व पुण्य घे, पण आजार बरा कर. आता मला सांगा, यांच्या जवळ पैसे नव्हते का? मोठ्याने सांगा सर्वांनी, नव्हते का? पैसे खर्च करण्याची इच्छा नव्हती का?
डॉक्टर प्रयत्न करायला तयार नव्हते का? होते. पैसे असून सुद्धा, खर्च करण्याची इच्छा असून सुद्धा, डॉक्टर प्रयत्न करायला तयार असून सुद्धा शेवटी त्यांना पुण्याचाच आधार वाटू लागला. म्हणजे पैशापेक्षा सुद्धा काय श्रेष्ठ आहे? आणखी थोडेसे बारीक लक्ष द्या. पुण्य माणसाजवळ कितीही वाढलं तरी माणसाचं नुकसान काही होतं का? पण पैसा थोडा जरी वाढला तरी माणसाला तो अजीर्ण होतो. माणसाला स्वैराचार सुचतो, फॅशन सुचते, व्यसन सुचते. आणि या फॅशनने, या अनाचाराने, या अत्याचाराने, या भ्रष्टाचाराने, या स्वैराचाराने हे सर्वच्या सर्व एक दिवस जाणार आहे. पैसा, धन, संपत्ती सर्वच्या सर्व जाणार आहे. आपल्या सोबत येणार आहे ते फक्त हरिनाम. म्हणून ते हरिनाम तुम्ही जपा. आणि हेच नाथ महाराज सांगतात अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
जाणार जाणार हे सर्व जाणार, जाणार जाणार हे सर्व जाणार,
वा वा, क्या बात है.
जाणार जाणार हे सर्व जाणार, हे सर्व जाणार,
जाणार जाणार हे सर्व जाणार, जाणार जाणार हे सर्व जाणार,
जाणार जाणार हे सर्व जाणार, जाणार जाणार हे सर्व जाणार.
हरिनाम सार जपे सदा, हरिनाम सार जपे सदा, अनिक आयुष्य क्षणिक संपत्ती, अनिक आयुष्य क्षणिक संपत्ती.
हरिनाम सार जपे सदा, हरिनाम सार जपे सदा,
क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती,
अनिक आयुष्य क्षणिक संपत्ती.
जाणार जाणार हे सर्व जाणार, हरिनाम सार जपे सदा. नाथ महाराज म्हणतात की बाबांनो, धन द्रव्य पैसा अडका जमीन जुमला वैभव सत्ता गाडी बंगला सर्वच्या सर्व जाणार आहे. आपल्या सोबत येणार आहे ते फक्त हरिनाम. म्हणून ते हरिनाम तुम्ही जपा, जेणेकरून पुण्य प्राप्त होईल. कारण या जगामध्ये पुण्यच श्रेष्ठ आहे. काय श्रेष्ठ आहे?
पुण्य.
मोठ्याने सांगा, काय श्रेष्ठ आहे? पुण्यच श्रेष्ठ आहे, हरिनाम श्रेष्ठ आहे. म्हणून ते हरिनाम जपण्यासाठी, पुण्य कमवण्यासाठी सर्वांनी एकदा हात वर घ्या. वा वा. शूटिंगवाले दादा, ज्यांचे हात वर आहे फक्त त्यांचे शूटिंग घ्या. सर्वांनी प्रेमाने भजन करा. विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
नमः पार्वतीपते हर हर.
आत्ताच या मुक्ताई महाराजांनी पुण्यश्रेष्ठ आहे असे पटवून दिले. आणि पटवून देत असताना एका श्रीमंत पेशंटचे उदाहरण दिले आणि एक वाक्य वापरले की डॉक्टर म्हणाले, जेव्हा या पेशंटचे पुण्य उपयोगाला येईल तेव्हाच हे पेशंट वाचेल. असे महाराज म्हणाले की नाही म्हणाले? म्हणाले की नाही म्हणाले? म्हणाले. सगळ्यांनी नवस करायला सुरुवात केली, देवा या पेशंटला वाचव, मी तुला सोन्याचा मुकुट अर्पण करेल. देवा या पेशंटला वाचव, मी तुला चांदीच्या पादुका अर्पण करेल. देवा या पेशंटला वाचव, मी तुला भरजरी पोशाख अर्पण करेल. देवा या पेशंटला वाचव, मी तुला पितळाचा घंटा अर्पण करेल. आता मला सगळ्यांना विचारायचं, केलेला नवस फेडण्यासाठी पुण्य लागतं की पैसा? किती पक्की शिष्य दिसते, पुण्यच म्हणून राहिले. नवस फेडण्यासाठी काय लागतं? पुण्य लागतं की पैसा? पैसा. पितळाचा घंटा घेण्यासाठी पुण्य लागतं की पैसा? पैसा. सोन्याचा मुकुट घेण्यासाठी काय लागतं? पुण्य की पैसा? भरजरी पोशाख घेण्यासाठी पुण्य लागतं की पैसा? म्हणून केलेला नवस फेडण्यासाठी सुद्धा पैसाच लागतो. काय लागतो? जरा मोठ्या आवाजात सगळं काय लागतो? म्हणून आपले म्हणणे आहे पैसाच श्रेष्ठ आहे. काय श्रेष्ठ आहे? जरा मोठ्या आवाजात सांगा ना, पैसा काय श्रेष्ठ आहे? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
पैसा श्रेष्ठ आहे, पण तो पैसा आपल्याला पुण्यानेच मिळतो. मग पैशापेक्षा सुद्धा काय श्रेष्ठ आहे?
अरे एका पार्टीतच राहा, नाही तर पुण्यात राहा, नाही तर पैशात राहा. तुम्ही दोन्ही खिचडी करू लागले.
पुण्य श्रेष्ठ आहे, पण पुण्य स्वतःची किंमत स्वतः मुखाने सांगत. पैसा स्वतःची किंमत स्वतःच सांगतो. मी 10 रुपये, मी 20 रुपये, मी 50 रुपये, मी 100 रुपये, मी 200 रुपये, मी 500 रुपये. स्वतःची किंमत स्वतःच सांगतो, पण पुण्य सांगतं का? कारण बडे बडाई ना करे, बडे बडाई ना करे, बडे ना बोले बोल, और हीरा मुख से ना कहे, लाख है मेरा मोल.
आता
पैसा स्वतःची किंमत स्वतः सांगतो, कारण त्याला स्वतःचीच एक किंमत आहे ना. धन को कीमत है, धन को कीमत है, इसीलिए हमें धन को संभालना पड़ता है.
हम पुण्य को नहीं, हम पुण्य को नहीं, पुण्य हमें संभलता है.
धन से हमारा सवरना होता है, सवरना.
पुण्य से हमारा तरना होता है.
धन हमें सुविधा दे सकता है,
पुण्य हमें सुख दे सकता है.
धन हमें विज्ञान से मिलता है, विज्ञान से.
पुण्य हमें आत्मज्ञान से मिलता है.
धन से हम क्रांति कर सकते हैं, क्रांति.
पुण्य से हम शांति पा सकते हैं. आता
आता धन लक्ष्मी है, धन लक्ष्मी है, महालक्ष्मी है. आता
पुण्य यानी लक्ष्मी पति है, यानी परमात्मा है.
वाह वाह वाह. धन साधन है,
पुण्य हमारा सत्य है.
धन हमारा विश्वास है.
पुण्य हमारा श्वास है. धन आमचा विश्वास आहे तर पुण्य आमचा श्वास आहे. आणि माणसाला विश्वास आणि श्वास या दोन्हींचीही गरज आहे.
संसार जर उत्तम करायचा असेल तर पैसा व पुण्य या दोन्हींचीही गरज आहे.
आणि संसार सुखी करायचा असेल, संसार सुखी करायचा असेल तर पुण्य आणि पैसा या दोन्हींची गरज आहे.
म्हणून पैशाला हवी पुण्याची साथ, पैशाला हवी पुण्याची साथ,
आणि पुण्याला हवा पैशाचा हात, पुण्याला हवा पैशाचा हात.
भक्ती करुनी जो पोट भरी,
भक्ती करून जो पोट
भक्ती करुनी जो पोट भरी,
भक्ती करून
जो पोट भरी, तुकड्या म्हणे त्यास मोक्ष मिळे,
तुकड्या म्हणे त्याला मोक्ष मिळे.
अरे मानवा तू नको घाबरू, भक्ती करू का पोट भरू,
अरे मानवा
तू नको घाबरू, भक्ती करू का पोट भरू.
आणि या दोघांची साथ ज्याला पाहिजे असेल त्याने काय केले पाहिजे? नाथ महाराज शेवटच्या चरणातून
जनार्दनाचा एका सांगत मातू, जनार्दनाचा एका सांगत मातू, धरी रे संगतू वैष्णवा.
उठू नका सध्याच कोणी, 5 मिनिट थांबा.
नकळे तया प्रती अंत तैसा, ओ आ नकळे.
Marathi Tadka.